गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल हे शंकरपटाचं प्रक्षेपण प्रत्येकाला दिसावं शंकरपट प्रेमींना, यासाठी आज मुंडगाव तालुका अकोट जिल्हा अकोला येथे श- भव्य शंकरपटाचे आयोजन आहे. त्याकरता शारिक भाई आणि मी स्वतः गणेश पाटील साखरे हे मुंडगाव जे गजानन महाराज पादुका यांच्या स्पर्शाने हे गाव पावन झालेलं आहे. हे गजानन महाराज यांचं भव्य दिव्य पादुका मंदिर. गजानन महाराजा यांच्या पादुकेचे दर्शन घ्यायला घेतल्यानंतर आम्ही सरळ पटावर गेलो. तिथे राजूभाऊ मंदाडे यांच्याकडून माहिती घेतली.
आज दिनांक सव्वीस सत्तावीस म्हणजेच हा फेब्रुवारी आणि श्री संत गजानन महाराज संस्थान पादुका संस्थान असं मानलेलं मुंडगाव नगरीमध्ये शेतकरी राजाचा सोहळा, कास्तकाराचं मनोरंजन म्हणून या ठिकाणी जनरल गटाचं पहिलं बक्षीस एकाहत्तर हजार रुपयाचं आहे आणि क गटाचं पहिलं बक्षीस या ठिकाणी एकतीस हजार रुपयाचं आहे आणि गावगाडा म्हणजे गावातील डोळ्याकरता बक्षीस आहे ते या ठिकाणी अकरा हजार रुपयाचा. अशी या ठिकाणी एकूण पंचावन्न ते साठ जोड्यांना बक्षीस प्रदान करण्यात येत आहे.
तुमचा आवाज बसला काय वाटू राहिला?
कारण सतत या ठिकाणी आज पाच महिन्यापासून या ठिकाणी म्हणजे माझं संचालन जे आहे घड्याळ आहे ते नॉन स्टॉप, म्हणजे एकही दिवस असा गॅप नाहीये, म्हणून आवाजात थोडा बदल झालेला आहे. आणि सतत अजून तीस ते एकतीस मार्च पर्यंत बुकिंग झालेल्या तारखा आहेत आणि सोबत उल्हास दाभाडे हा सहकारी म्हणून या ठिकाणी तो सहकार्य करत आहे.
दोन्हींच्या आवाजामध्ये जेवढा पाहिजे तेवढा फरक वाटत नाही. जेव्हा जेव्हा आम्ही बाहेरून ऐकतो तेव्हा दोना दोघांचे आवाज एकसारखे वाटतात.
हा जो माझा चेला केलेला आहे तीन ते चार वर्षापासून आवाजाची सुसंगत आहे, त्याला चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन आहे आणि या मुंडगाव नगरीच्या वतीनं सुद्धा आम्हाला दोघाईलाही या ठिकाणी चांगलं कॉमेंट्री म्हणून प्राचारण केलेलं आहे.
हा पट कोणत्या दिवसापासून चालू झाला?
हा पट काल सव्वीस फेब्रुवारी आणि सत्तावीस फेब्रुवारी असा दोन दिवसाचा हा पट आहे, शेतकरी राजाचा सोहळा.
विदर्भाचे पंढरी मानणारे शेगावचे श्री संत गजानन महाराज यांच्या पादुका इथे आहेत.
हा बरोबर आहे. अख्ख्या मराठवाडा विदर्भाच्या कानाकोपऱ्यात काय बाहेर राज्यात सुद्धा या मुंडगाव नगरीचं नाव प्रख्यात आहे.
याचा याचा जसा स्वच्छतेच्या बाबतीत गजानन महाराज संस्थान शेगाव हे प्रामुख्याने जगात ओळखले जाते, त्या मंदिराचा प्रभाव या गावकऱ्यांवर आणि या पटावर तुम्हाला आढळतो काय?
आणि निश्चितच आहे. काल मी पाच आरत्या घेतलेल्या आहेत. संध्याकाळी साडेसात वाजता आरती गजानन महाराजांची होती, मी स्वतः उपस्थित राहून आरत्या सुद्धा घेतलेल्या आहेत. नित्य नियमानं या ठिकाणी ह्या गजानन महाराजांच्या जे पुण्यभूमी पवित्र क्षेत्र गजानन महाराज शेगाव आहे, तशा प्रकारे ही मुंडगाव नगरी आहे.
पटाची इत्थंभूत माहिती राजूभाऊ मंडाळे जे घड्याळ चालक आहेत आणि उल्हासभाऊ दाभाडे यांनी दिली. आणि आता आपण चालू जे स्पीच बैलाच्या पळण्यासाठी दाखवतात तिच्याकडे. काल पाणी आल्यामुळे थोडंसं
घेतलं घेतलं घेतलं.
स्पीचवर पायांचे ठसे उमटलेले आहेत, पण असा काही फरक जास्त पडलेला नाही आहे. तुम्हाला कधी कधी वाटत असेल की हे लोक मधात का उभे आहेत? हे मधात उभे नाही आहेत. जेव्हा ती जोडी सुटते तेव्हा ते जोडी फरार झाली नाही पाहिजे, बरोबर धाग्याच्या मधोमध गेली पाहिजे, यासाठी हे सर्व लोक तिथे उभे आहेत की जोडी यांना पाहून सरळ धावेल.
असा हा जलवा आणि लखन, लक्ष लखन लखन मनोहर पाटील चव्हाण यांचा लखन आणि जलवा, जलवा कोणाचा? राजू नरसिंगराव चव्हाण यांचा. मला असं वाटतंय की सध्या जे जोडी आपण स्क्रीनवर पाहतो हे जोडी शंभर टक्के इथला रेकॉर्ड तोडणार आहे. आणि यावर जो ड्रायव्हर आहे ज्यांना हिंद केसरी म्हणून गाजवलेला आहे असा याचं नाव आहे किशोर भाऊ. हे जोडी जे आता स्क्रीनवर पाहत आहे शंभर टक्के नंबर घेणार म्हणजे खुशखबर येईलच. जलवा आणि लखन बस तयारीच चालू आहे. तुम्ही पहा फक्त, हा शंभर टक्के जोड महाराष्ट्रात गाजलेला आहे, लखन आणि जलवा. या जोडीवर हंगामा सुद्धा खूप लागलेला आहे. आतापर्यंत बत्तीस पट नॉनस्टॉप ज्यांनी बक्षीस मारलं असा हा लखन आहे मनोहरराव चव्हाण यांचा आणि हा जलवा आहे. या दोन्ही बैलांचे खासियत अशी आहे की जनरलमध्ये अजूनपर्यंत अपराजित जोडी आहे लखन आणि जलवा. हा जो ड्रायव्हर आहे हा सुद्धा हिंद केसरी तीन वेळ त्याने हिंद केसरी मारलेला आहे. जे सध्याच ज्यांचं नुकतंच निधन झाले असे पंढरीशेठ फडके यांच्या जोडीवर सुद्धा हा ड्रायव्हर होता. काही क्षण बाकी, शंभर टक्के खुशबर या जोडीची राहील. पूर्ण महाराष्ट्रात या जोडीने धूम मार माजवलेली आहे. लखन हा नॉनस्टॉप बत्तीस बक्षीस त्याने पहिले घेतलेले आहेत. त्याच्यासोबत जलवा राहतो, प्रत्येक वेळेला तो सीधा धावणारा बैल आहे. सध्या या दोन वर्षात या लखनने जो धुमाकूळ महाराष्ट्रात माजवलेला आहे असा दुसरा बैल कोणताच नाही आहे. फक्त फरक एवढा राहतो की हे जे बैल नामांकित बैल राहतात हे आट आटणारे खूप राहतात, हे आपण पाहू पाहून राहिलेच. हे सर्व त्या बैलाला पाहण्याकरता इथे लोक आलेले आहेत. आजूबाजूला सर्व दिसून दिसतच आहे.
हे सर्व
नंतर झालेला आहे.
मुंडगाव हे फार उत्साही गाव आहे.
चला जोडी मालक
दोन्ही तर्फा
आपण आता पाहिलं
तिकीट पाठवा भाऊ.
बसलेले आहेत तिथं.
या जोडीला नंबर आणल्यावर नाचणारे गावातले लोक, वाजवणारे गावातलेच लोक, असे उत्साही गाव.
सात सेकंद एक्केचाळीस पॉइंट आहे. हा,
महिलांचा सहभाग जास्त प्रमाणात होता.
प्रामुख्याने पटार तुम्ही जर माणसं समोर बसले त्या पोरी लहान लहान पोरीनं का पहा, समजदार लोक आहेत. इथं लहान लहान मुलीसुद्धा आलेल्या आहेत. गन्ना का
आणि आमचे हंगामा मास्टर तसाच जोडी गेलेली आहे भाऊ प्रवीण रोठे.
काय ना मुली थोड्याशा शरमतात.
हा, लाईन क्लिअर झालेली आहे. मधुकर भाऊ निमकर्डे यांचा पिंट्या गेलेला आहे आणि प्रवीण भाऊ रोठे यांचा युवराज गेलेला आहे.
महिला इथे सुरक्षित आहेत म्हणून आज या महिला पट पाहण्याकरता आलेल्या आहेत.
चला
लहान मुलं सुद्धा आहेत.
प्रत्येकाला वाटतं की आपण चॅनलवर दिसलो पाहिजे, म्हणून हे काका काका हे लोक इथं आरडाओरडा करतात.
गाव जर चांगलं असलं, सपोर्ट असला गावाचा, तर अशा महिलांचा सुद्धा सहभाग हमखास राहतो. मी आतापर्यंत खूप पट पाहिले, पण हे दुसरं गाव आहे जिथं महिला सुद्धा पट पाहण्याकरता आलेल्या आहेत.
अहो सात सेकंद एक्केचाळीस पॉईंट जोडीचं तिकीट आलेलं नाही. तिकीट पाठवायचं तुम्ही. चला, आणि या ठिकाणी लाईव्ह चित्रीकरण आहे गन्ना का फन्ना युट्यूब चॅनल, आणि या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घर बसल्या शंकरपटाचा आनंद घ्या भाऊ.
सबस्क्राईब करा म्हणा,
महाराष्ट्रातल्या कोणत्याही कान्याकोपऱ्यात असो त्या शंकरपटावर हजेरी असते. गन्ना का फन्ना म्हणून एक युट्यूब चॅनल आहे आणि महाराष्ट्रातल्या संपूर्ण प्रसिद्ध शंकरपटाचं लाईव्ह चित्रीकरण तुम्हाला घर बसल्या पाहायला मिळणार आहे. चॅनलचं नाव लक्षात असू द्या, गन्ना का फन्ना चॅनल आहे.
सबस्क्राईब सबस्क्राईब
चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर.
सबस्क्राईब करण्यासाठी काही पैसे लागत नाही भाऊ.
चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर सुद्धा करा.
का आपलं नाव काय?
माझं नाव लता पडासे, मुंडगाव.
कुठल्या? मुंडगाव. हा पट पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटते?
आम्हाला चांगलं वाटते, आनंद वाटून राहिलेला आहे.
असाच पट दरवर्षी अं, भरला गेला असं तुम्हाला वाटते काय?
हो, दरवर्षी दरवर्षी असाच झालेला आवडतो असा.
हे नियोजन किती पद्धतशीर आहे हे तुम्हाला याचा अभिमान वाटतो का गाव म्हणून?
हो, गाव म्हणजे गावाचाही अभिमान आहेच ना. गाव म्हणजे गावाचा अभिमानच आहे.
हा.
आमच्या गावामध्ये मुंडगावामध्ये अं, आता शंकरपट चालू लागलेला आहे, त्याबद्दल आम्हाला अं, खूपच आनंद वाटत आहे.
नाही, पण जसं संत गजानन महाराज संस्थान हे जगात प्रसिद्ध आहे, तसेच इथलं नियोजन सुद्धा एक जबरदस्त आहे.
हा, हो,
यावर तुम्हाला काय म्हणायचं आहे? तुम्ही पावन म्हणजे या गजानन महाराजच्या पादुका तुमची इथं आली, म्हणजे शेगाव नंतर तुमचं गाव आहे तर दोन नंबर आहे.
हा हा, आमच्या आमच्या गावामध्ये गजानन महाराजांनी अं, पा- म्हणजे जामशिंगांना पादुका दिलेल्या आहेत आणि प- प- म्हणजे पावनभूमी आहे. मुंडगाव ही पवित्र पावन पावनभूमी झालेली आहे.
महिला म्हटल्यानंतर घर आणि चूल आणि मूल, पण याला छेद देऊन तुम्ही आज पट पाहण्याकरता आल्या.
चोलाने. हो, कारण मी एक अं, नुसतं गृहिणीच आहे.
हा,
अं, सध्या काहीच करत नाही, कारण अं, म्हणजे गृहिणीच आहे.
गृहिणी म्हणजे मग तुम्ही स्वयंपाक करत नाही का घरी?
अं, हो, स्वयंपाक करणारच आहे.
तुम्ही काही करत नाही म्हणता म्हणून लेकरं बाळा तुम्हाला सांभाळावं लागतील.
नाही ना, हो हो ना, मग स्वयंपाक वगैरे करते ना.
धन्यवाद. ह्या होत्या मुंडगावच्याच ताई पट पाहण्याकरता आलेल्या होत्या.
हा.